जसे का कवरी वर्षातल्या भेटतात ना कवऱ्याने.
जाऊ बघ कशी बदात.
म्हणजे समजते तो भराल्या रुपया नळे खिशान नळे तोंड वरती करू आमच्या जोरीला.
यो. तू सांग ना.
नाद करा पण आमचं कुठं. तर hi guys, welcome to my new blog. आणि आता आम्ही आल्यावर डायरेक्ट मावशांच्या ब्लॉग स्टार्ट केले, म्हणजे येऊन झालं असतील आम्हाला एक दोन तास. तर आता आम्ही चालले आहो पाणी भरायला.
ही कामाची
तर सांगू का कसा हा विषय, म्हणजे ज्या पहिलेची कालान बाया डोक्यावर हांडा ना, तर एक्सपिरियन्स घ्यायला चालल्या परत एकदा मी. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा आणि आम्हाला रील्स पण बनवायचे हवन म्हणून. चला आता मावशी जोरला चालले मी आणि मावशी अजून इथे मशीनवर बसले. तुम्ही बघू शकता बिचारी मावशीला. आणि खूप ऑर्डर्स द्या आमच्या मावशीला. आणि मावशी आरीवर्क सुद्धा करते, तर ब्लाऊज भरायची पण ऑर्डर द्या. लाईक करो, शेअर करो.
तू सांग ना.
नाद करा पण आमचं कुठं. आता आम्ही चालले ठुमकत ठुमकत पाणी भरायला. आणि यांच्याकडूनचा वातावरण बघा जाम भारी आहे, जाम भारी.
येड्यांची शाल आणि बोल. हे हे साईडला
आणि तिकडे बा यो बा हात सोडून आले. काही गरज आहे का? काही गरज आहे शायनिंग मारायची? यो व्हिडिओ मामाला दाखवत आहो का आता? यो व्हिडिओ मामाला दाखवत आहो कसा रायडर बनले ना. वा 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 वा, क्या बात है.
यो.
तर गाईज मी आता आले घरी. गाईज आता मी घरी आलो आणि राईस खायला बसले. तर तुम्ही सुद्धा या सर्वजण. ओके.
तर हाय गाईस, या खात आहे चायनीज आणि मी काढत आहे मेहंदी.
कलयुग कलयुग खराच कलयुग. आता चूल बी अशी चूल आले डायरेक्ट तिला चार्जिंग करायला लागते. चार्जिंगची चूल आली मावशी सावी. कौशल्य चार्जिंगला ठेवलेली, आता फाट्या लावल्या ना भाकरी झाल्या घेतल्या त्याच्यात वर्षा फाट्या बी लावायची, चार्जिंग बी करायची. म्हणजे सगळी करून आपला तोटा होते.
तर गाईज आता रात्रीचे वाजले दहा आणि आता जेवण झालेले आहे. तर आता मी बसले जेवायला आणि जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवते. तर इथे बकऱ्याचा मटण आणि बकऱ्याच्या मटणाचा रसा आणि हे चिकनचं पीस तळले, लिंबू आणि भाकर. आणि यो बघा कसा बघते. <laughs> तर बाबू तू पण जेवून घे जा. बाय. गाईज बघू शकता इथे रस्सा ओढले माशांचा चाललेली काय नवरी बनून माशांचा रस्सा ओढला. गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळचे वाजल्यात साडे अकरा आणि आम्ही आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे झाले.
साडे अकरा बोलते, बारा वाजायला आलं.
किती वाजले मग? ठीक आहे चल पकडा बारा. तर आता आम्ही चाललो आहो नाश्ता आणायला मावशींच्याकडेच अजून आम्ही, पण यांच्याकडे गावान कुठे भेटत नाही, तिकडे बाजारात जायला लागते. तर आता आम्ही चाललो आहो गाडीवर, आशू मी आणि छोटी. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे बघत राहा आणि काय होत नाही नक्की बघा आणि न स्किप करता पूर्ण ब्लॉग बघा. तर गाईज आता आम्ही फायनली निघालो आहोत घरातून. तर आता आम्ही चाललो आहोत का गावाला ग, मिसळ पाव खायला चाललो आहोत. तर मावशी आणि सांगतात तुम्हाला आणलं होतं, तर ते कालच्या बकऱ्या म्हटलं नाश्ता केला, मग जाऊ दे बरं. मग आता आम्ही खाऊन घेतो, आता घरा पासून नाही. आशू गाडी चालवते नेहमीप्रमाणे, तीच चालीत असते. तर गाईज आता आम्ही फायनली पोहोचलो आणि छोटी गेली तिथे ऑर्डर द्यायला. पण विषय काय झाला माहितीये का, मिसळ पाव
शी, मला बघूनच नाही पटली ती.
म्हणून तर आता आम्ही कांदा भजी मागवले आणि आता ही आल्यात आम्हाला घेऊन. सो तर पूर्ण बिल तुम्हीच देणार आहेत ना?
येस.
हा, फक्त बोलायला यस, पण ते समजते तो भरायला रुपया नले खिशान नले तोंड वरती करू आमच्या जोरीला.
बोलायला यस.
नाश्ता आलेला आहे आता आमचा, आता आम्ही खाऊन घेतो. पहिला सुरुवात हिनेच केली आणि हिच्या तोंडाकडे बघत राहिली.
नाही, मी पण खाते आता.
म्हणजे ना खाऊन मग कारण तिच्या तोंडाकडे बघते. हा भजीपाव खाऊन यांचं काही पोट भरला नाही, आता आल्या राईस खावाला. भजी बघाल तर एक एकदम ब्रँड सांग ना.
इथं खाली बंद कर, बंद कर, एकदा परत स्टार्ट कर. मला नको.
तर राईस आलेला आणि आता आम्ही खाऊन घेतो. आणि पहिले बंदकर बंदकर बोलणारी पोर, त्याची भांडणं झाली आमची बाकी, म्हणून आता चालू केला व्हिडिओ. तर गाईज आलो आम्ही फायनली घरी आणि गुड्डी ताईला आम्ही काय सांगणार नाही. अ देखो हो पहिली बारी आहे माझी.
बहुत ही बढ़िया. ब्लॉग मध्ये बोल ना काहीतरी.
सांग तर गाईज आता मला मावशी शिकवते आरीवर्क आणि खूप छान वाटते, फुकटचं शिकायला भेटते मला. पण तुम्ही सुद्धा हे शिकायला पण तुम्हाला पेमेंट करावं लागेल. किती ताई तुमची पेमेंट आहे आरीवर्कची?
दहा हजार.
दहा हजार रुपये. या बा ना बारीक झाल्या, जितक्या बारीक झाल्या काही गरज आहे. आणि तो जागो मोहन तिकडं चालली. इथं खराच बोंगीच काहीच समजत नाही क चालले डोक्यानीची. मला असं दोन तीन दिवसांनी हिला ना मेंटल हॉस्पिटलला नाही आलं लागेल.
तू पण तर माझ्यासोबत.
मी काला येते. आणि ही बघा चिमकांडी.
अजून
तर गाईज आता रात्री झालेले आठ आणि मावशी नेहमीप्रमाणे बसले कपडे शिवायला. आशू आणि छोटी बसले भाकरी उदाला आणि छोटीच्या भाकरी बघ एवढ्या भारी. आणि हिला ऑर्डर द्या भाकरीची, इकडे बघ गो. हा आणि यांची चूल भारी आहे ना, एकच नंबर.
पहिली भूक नव्हती तर भूक लागली. लॉलीपॉप आणला बाबांनी म्हणून. गुरुवारी मी खाता, मला नाही जमत. लॉलीपॉप दिसला ना आता, माझी लाल गली आली तुझी.
तर गाईज आता आम्ही चाललो बाजारात फिरायला, म्हणजे शॉपिंग करायची आहे आणि आता अजून रेडी नाही. चला तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा.
घे.
तर गाईज आज मी तुम्हाला शहापूरचा बाजार एक्सप्लोअर करणार आहे, तर तुम्ही मागे बघा. तर आता खूप पाऊस पण आलेला आहे, तरी सुद्धा आम्ही छत्र्या घेऊन आले आहोत, कारण की पक्की पाऊस आलते आम्हाला नाही इथे येऊन पस्तावा झालाय. तरी सुद्धा मी आता तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे आणि आम्ही खूप सारी खरेदी करणार. तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. चला,
असा घेता म्हणजे काही टेन्शनच नाही.
एवढा पाऊस पडतो तरी पण
काही गरज गरज आहे काही.
इथे मुलांचे पॅन्टी भेटतात आणि समोर मुलींचे कपडे भेटतात, तर तुम्ही सुद्धा नक्की या. आणि भरपूर सारा मोठा बाजार भरले इकडं. जाम पाऊस आले तरी सुद्धा काही आम्ही फिरतो आणि जाम भारी वाटते. आणि बाबू मला कपडे घेऊन देणार ना बाबू? हो.
बाबा गाई खूप वाट लागले.
गाई इकडं बघा, इथं जीव चालले चप्पल घेण्यात, एवढा पाणी पडतं बेकार.
तर गाईज बाजार एक्सप्लोअर करणार होतो, तर सो सॉरी, कारण की आमची हालत आमची हालत बघू तुम्ही.
पाण्यावर भरलं तर
तेव्हा ही आता पप्पांना कॉल लावते, कारण अख्खी भिजलो आम्ही. मावशी बोलत होती नका जाऊ नका जाऊ, आम्ही ऐकला नाही अजिबात. तर आता जाम पश्चाताप झाला आम्हाला, काही फायदा नाही झाला. आता नेक्स्ट टाइम येऊ, पुढची शुक्रवारी येणार आहो आम्ही. तर सो सॉरी खरंच. आणि बाबू हायकर आणि बिचारे बाबूनी छत्री पकडली. मी जेवढं काही सामान घेतलं बाबूच्या हातामध्ये होता. तर thank you. चला गाईज आम्ही जातो घरी.
ना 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 नवरा
ए देखो
आवरत जवळ झाले. गाईज, खूप पश्चाताप झाला.
करू का छत्री खाली? हा घे.
आता आम्ही परत कधीच नाही येऊ. आलो तर पाऊस नसेल तेव्हाच येऊ. एवढं आम्ही हे मनात विचार केला काय.
काय फोटोशूट करूया ना फोटो.
तर गाईज, एवढे पावसात भिजलो आणि आता आम्ही चायनीज खायला. आणि या चायनीजचं नाव सांगू, एवढे सांगेल तुम्हाला.
Aman Chinese Center.
हा, आणि तुम्ही वाफेला आला नक्की. आणि हा जरा कसं चायनीज वाला <laughs> मग अशी बोलत होता छोटीला, तर काय ऑर्डर द्यायची आहे ती बोलते मला सांग. मग ही त्याला आवाज द्यायला गेली का अमन काका बोले लॉलीपॉप कसे भेटतात इथे. तर गाईज, आता आम्ही घेतले चायनीज खायला आणि बाबूनी लॉलीपॉप मागवले नाही, नूडल, मिनी राईस नेहमीप्रमाणे. तुम्ही सुद्धा खायला या.
Once more, once more.
ये जसे का कवरे वर्षातल्या भेटतात ना, कवऱ्या नाही.
जाऊ दे बघ कशी बदात.
बघ ना, असे कवऱ्या वर्षातल्या भेटल्या ना, कवऱ्या नाही मच्छी.
आता आम्ही खाता मक्का. आलो आम्ही घरी.
ए, अश्विनी दे.